राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवा नेते ओंकार हजारे यांच्या मृत्यू प्रकरणात माजी उपमहापौर पद्माकर उर्फ nana kale यांना सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे. त्यांना अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश मनोज शर्मा यांनी पंचवीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर आणि तीन दिवस पोलीस ठाण्यात हजेरी लावण्याच्या अटीवर हा जामीन मंजूर केला. onkar hajare यांच्या मृत्यूपूर्वीच्या घटनांमध्ये झालेल्या कौटुंबिक वाद, धमक्या आणि सामाजिक अपमानामुळे त्यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप आहे. ओंकारनं आपल्या स्टेटसवर देखील माझा घातपात झाल्यास nana kale, स्वाती आणि तिचे आई-वडील जबाबदार असतील असा मजकूर लिहिल्याची नोंद एफ आय आरमध्ये आहे. या प्रकरणात ओंकारच्या भावाने फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. आरोपी nana kale यांच्यावरील अटकेची टांगती तलवार टाळण्यासाठी त्यांनी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्यामार्फत अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट थोबडे यांनी ही बाब आत्महत्येस प्रवृत्त करण्याच्या कायदेशीर व्याख्येत येत नाही असा युक्तिवाद केला. त्यांचा हा युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य धरला आणि अखेरीस जामीन मिळाला.